मित्रांनो, प्रकल्प करताना आपल्याला अनेक गोष्टी, वैशिष्ट्यांची नोंद करावी लागते. ज्याला चौफेर पाहता येतं तो चांगल्या प्रतिकृती तयार करू शकतो. त्याला प्रकल्पाचे नवनवीन विषय सुचतात. आपण डोळ्यांनी अनेक गोष्टी बघतो, पण किती गोष्टी निरखतो? एखादी वस्तू नीट पाहणं म्हणजे निरखणं, म्हणजेच निरीक्षण करणं. निरीक्षण करताना आपल्याला आपण जिथे आहोत तिथून कसं दिसतं हे पाहण्याबरोबरच रचनेच्या प्रत्येक बाजूकडून आकलन होणं महत्त्वाचं आहे. असं तपशीलवार पाहता येणं म्हणजे निरीक्षण करता येणं. प्रकल्प करण्यासाठी आपल्याला उत्तम निरीक्षण करण्याची सवय लावून घ्यावी लागेल. अन्न या विषयाबाबत निरीक्षण. जर तुम्हाला अन्न या विषयाबाबत निरीक्षण करायचे असतील तर तुम्ही विविध प्रकारच्या अन्नाच्या एकूण वापराची माहिती संकलित करू शकता, ज्यामध्ये कर्बोदकं, प्रथिनं, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्व, खनिज इत्यादी घटक आहेत. तुम्ही जवळपासच्या मॉल्स, छोटे विक्रेते किंवा घाऊक विक्रेते यांच्या भेटी घेऊन ते खाद्यपदार्थांवर ज्या प्रक्रिया करतात त्यांचं निरीक्षण करू शकता. तसंच हे खाद्यपदार्थ विकण्यासाठी ते कोणकोणती विक्री कौशल्य वापरतात त्यांचंही निरीक्षण करा. तुम्ही स्वदेशी आणि विदेशी वाणांची, मसाले, तेलं यांचं निरीक्षण आणि संकलन करू शकता. हॉटेल्स, घरं, रेस्टॉरंटमध्ये केल्या जाणाऱ्या अन्न प्रक्रियांची निरीक्षण करू शकता. एखाद्या घरामध्ये अन्न तयार करण्याच्या पद्धतींचं आणि विविध अन्न प्रक्रियांचं निरीक्षण करा. तसंच त्या घरात घरातल्या अन्नाचा वापर किती होतो आणि अन्नावर प्रक्रिया करण्यासाठी कोणते घटक वापरले जातात यांचं निरीक्षण करा. तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या खाण्याच्या सवयींचंही निरीक्षण करू शकता. ऊर्जा या विषयाबाबत निरीक्षण. विविध प्रकारची ऊर्जा संसाधनं आणि त्यांचं संपूर्ण राज्य आणि भारतभर वितरण आणि उपयोजन कसं आहे याचं निरीक्षण. तुम्ही नवीकरणीय आणि अनवीकरणीय ऊर्जा संसाधनांची माहिती घेऊन जगभरातील त्यांचा ऊर्जा वापर आणि त्यांची आकडेवारी पाहू शकता. उदाहरणार्थ, तुमच्या घरात वापरला जाणारा एल पी जी. सौर पॅनलचं निरीक्षण. जर तुम्हाला ऊर्जा या विषयाशी संबंधित निरीक्षण करायची असतील तर तुम्ही एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात होणाऱ्या विविध प्रकारच्या ऊर्जा रूपांतरणांचं निरीक्षण करू शकता. उदाहरणार्थ, विद्युत ऊर्जेचं यांत्रिक ऊर्जेत रूपांतर होतं, यांत्रिक ऊर्जेचं विद्युत ऊर्जेत रूपांतर होतं, सौर ऊर्जेचं विद्युत ऊर्जेत रूपांतर होतं, उष्णता ऊर्जेचं विद्युत ऊर्जेत रूपांतर होतं किंवा विद्युत ऊर्जेचं रूपांतर उष्णता ऊर्जेत होतं.
अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या ऊर्जा असतात. अनेक उपकरणांमध्ये विविध प्रकारची ऊर्जा रूपांतरणं घडत असतात. तुम्ही फक्त त्या उपकरणांचं निरीक्षण करा आणि उपकरणांचे वेगवेगळे भाग आणि ते ऊर्जा कशा प्रकारे रूपांतरित करतात त्याचं निरीक्षण करा. तुम्ही त्या उपकरणांचे विविध भाग सुटे करून पाहू शकता किंवा फक्त बाहेरून सुद्धा त्या उपकरणांचं निरीक्षण करू शकता. जर एखादं जलविद्युत केंद्र जवळ असेल तर तुम्ही त्या केंद्राला भेट देऊ शकता आणि ते प्रत्यक्षात कसं कार्य करतं आणि तिथल्या विविध प्रक्रियांचं प्रत्यक्ष निरीक्षण करू शकता. ऊर्जेच्या प्रकारांचं रूपांतरण समजून घेण्यासाठी तुम्ही साखर उद्योग, कागद उद्योग किंवा इतर कोणतेही उद्योग जसं की रंग उद्योग यासारख्या विविध उद्योगांना भेट देऊ शकता. पाण्यावरील निरीक्षण. पाणी या विषयाबाबत निरीक्षण. जर तुम्हाला पाणी या विषयाबाबत निरीक्षण करायचं असेल तर पाण्याचे विविध स्रोत आणि ते प्रत्यक्षात आपल्यापर्यंत कसे पोहोचतात याचं निरीक्षण करू शकता. तुम्ही जलविद्युत केंद्राचं निरीक्षण करू शकता, जे एक ऊर्जा संसाधन आहे. तसंच तुम्ही ज्या राज्यात राहता त्या संपूर्ण राज्यातली किंवा संपूर्ण भारतातील विद्युत ऊर्जेचं वितरण कसं केलं जातं याचं तुम्ही निरीक्षण करू शकता. तुम्ही जवळपासच्या वेगवेगळ्या भागातील पाण्याच्या नमुन्यांचं निरीक्षण करू शकता, जसं की जड पाणी दुष्फेन जल किंवा मृदू पाणी सुफेन जल आणि त्यांच्यातील फरक. तुम्ही घरगुती कारणासाठी, औद्योगिक उद्देशासाठी, सुशोभीकरणासाठी, जलविद्युत प्रकल्पासाठी आणि शेती इत्यादींसाठी किती पाणी वापरलं जातं याची माहिती मिळवा आणि त्याचं निरीक्षण करा. पाणी शुद्धीकरणासाठी किंवा पाणी गाळून घेण्यासाठी तुमच्या घरी वापरल्या जाणाऱ्या विविध पद्धती किंवा उपकरणं यांचं निरीक्षण करा. निरीक्षण करताना घ्यायची काळजी. निरीक्षण करताना तुम्हाला अत्यंत सूक्ष्म प्रक्रिया आणि त्यांचे घटक लक्षात घ्यावे लागतील. जर घटक मोठे असतील, उदाहरणार्थ वॉशिंग मशीन, शिलाई मशीन, तर तुम्हाला लहान मोठ्या सगळ्याचा विचार करावा लागेल, जेणेकरून तुम्ही गोष्टी किंवा प्रक्रिया तपशीलवारपणे पाहू शकाल. जर तुम्हाला सजीव किंवा निर्जीव वस्तूंचं निरीक्षण करायचं असेल तर तुम्हाला रंग, त्यातील घटकांची स्थिती, घटकांचे वेगवेगळे भाग, विद्युत वाहकता, विद्युत वाहक, उष्णता यांचं निरीक्षण करावं लागेल. जर तुम्हाला प्रक्रियेचं निरीक्षण करायचं असेल तर तुम्हाला प्रथम घटकांचं निरीक्षण करावं लागेल आणि नंतर त्यांचं कार्य आणि एकमेकांमधील संबंध आणि ते समन्वयाने कसं कार्य करतात आणि प्रक्रियेचं अंतिम आउटपुट काय असेल याचं निरीक्षण करावं लागेल.
उदाहरणार्थ, जर तुम्हाला पाणी शुद्धीकरण किंवा गाळण यंत्रांचं निरीक्षण करायचं असेल तर तुम्हाला कंपनीचं नाव, त्यांचं पॅम्पलेट जे उपकरणासोबत दिलेलं आहे ते पाहावं लागेल. ते माहितीपत्रक वाचा आणि नंतर त्यांनी त्या उपकरणामध्ये काय केलंय याचं विश्लेषण करा. पाणी कसं गाळलं जातं, पाणी गाळण्यासाठी नेमकं कोणतं तंत्र वापरलं जातं याची माहिती घ्या. मग या प्रक्रियेसाठी तुम्ही यूट्यूब किंवा गुगल या सामाजिक माध्यमांचा वापर करून त्या यंत्राच्या विविध घटकांची आणि संपूर्ण यंत्रणेची माहिती शोधू शकाल.